आपण आलेलो आहोत आता नगरमध्ये. आज मी नगरमध्ये माझी शॉपिंग करणार आहे, कारण इथे वस्तू खूप छान मिळतात आणि खूप कमी प्राईजमध्ये मिळतात. त्यामुळे हा ब्लॉग कंटिन्यू करा. घरनं निघताना काही शूट घेतला नाही मी, कारण गडबडीमध्ये निघलो आणि गाडीवर सुद्धा काही शूट घेता आला नाही, कारण मानस झोपला होता त्यावेळी. आता मी शूट घेते कारण आता जराशी फ्री आहे आणि डायरेक्ट आपण पोहोचलेलो आहोत नगरमध्ये. तर चला आता कापड बाजारमध्येच जाणार आहोत ना आपण डायरेक्ट. आपण आलेलो आहोत नगरमध्ये आणि आज मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझी नगरमधली सगळी शॉपिंग. तर बघा, हा कुठला चौक म्हणतात याला? बाजार समिती. हा बाजार समितीचा एरिया आहे. तर आता आपण जाणार आहोत माळीवाड्यामध्ये आणि त्यानंतर कापड बाजार. हा ब्लॉग कंटिन्यू करा.
विशाल गणपती.
हम्म विशाल गणपती मस्त देखावा केलेला आहे बघा. हे बघा, हा गणपती बाप्पा मोरया. नगरच्या खूप साऱ्या आठवणी आहे आमच्या. इथे कुठलं तरी टॉकीज आहे ना हो, तारा टॉकीज की काहीतरी. रोबोट.
भविष्याची पिढी. रोबोटची
हे आहे बघा आपलं नगर.
काकाचा वडा.
हा, आणि हा आहे आपल्या नगरचा फेमस वडापाव, सोपान काका वडेवाले. तुम्ही पाहू शकता. पूर्ण नगरच तुम्हाला आज आपल्या ब्लॉग मध्ये पाहायला मिळणार आहे. इथनं आपण घेतलं होतं ना हो काही काही. इथे रिंग लाईट सुद्धा आहे, बघूया आपण. हा येताना बघूया. आपण आलेलो आहोत कापड बाजारमध्ये. तर इथनं कापड बाजार पूर्ण स्टार्ट होतो.
आम्ही कुठेतरी गाडी पार्क करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सर्व काही दाखवता येईल. खूप काही दिसतंय मला. <laughs> आपण आलेलो आहोत आता कापड बाजारमध्ये. चेहरा किती डल झालाय बघा, पूर्ण सकाळीपासून गाडीवरच आहे त्यामुळे. मनू हाय करा, मनू खाऊ खातो हाय. चला आता मस्त मस्त शॉपिंग करूया आणि पूर्ण जमेल तेवढं मी नगर दाखवण्याचा प्रयत्न करेल या ब्लॉगमध्ये. नाही असे सगळे विचारतात बघा, इथे वेस्टर्न ड्रेस सुद्धा मिळतात. आता अशी छोटीशी बोळ आहे, तिथून आपण आतमध्ये जातोय, कारण अशा बोळीमध्ये छोटे छोटे दुकानं आहेत आणि तिथेच बऱ्याचशा गोष्टी स्वस्त मिळतात. मस्त आहे, डार्क कलर मध्ये.
लाईटच कलर आहे, मटेरियल पण लाईट कलर आहे.
हम्म डार्क कलर असले ना असतील ना तर त्याच्यावर.
इसमें डार्क है क्या?
हम्म छोट्या मुलांच्या नाही आहेत का? मुलांचे नाही आहे. आठ वर्षाच्या मुलीची आहे का यामध्ये? दाखवा बरं. कितीला आहे?
काय?
कुठे अजून बांगड्या घ्यायच्यात मला. संकेत तिथे पाहिजे का हो? होय हो, त्या तिथे पाहिजे का? ओके.
बोलो कैसी है?
रेट सेम आहे का?
हम्म?
रेट कसा आहे ह्याचा?
वेगवेगळे आहे, दीडशे, शंभर, तीनशे, मोठे मोठे घेतले तर. ठीक आहे.
हे रबर बँड हो. आणि ते सिरम आहे का विचार? छान आहे ना?
पिलो पिलो पिलो.
मनू
काळं पांढरं काळं. एक मम्मी सायकल.
कितीला आहे? आणि हा
अनारस घ्यायचे.
नको, लय आंबट असतात ते. मयूला ह्या ड्रेसचं राहिलंच बरं का घ्यायचं. कितीला आहे हो हे? हे कुठले पण चाळीसलाच आहेत का? आणि हे मस्त, खूप भारी वाटते असं फिरायला. आणि दुकानमध्ये जाऊन शॉपिंग करण्यापेक्षा अशी शॉपिंग खूप भारी वाटते, खूप आनंद देते अशी शॉपिंग. माझं लक्ष सगळं शॉपिंगकडेच आहे.
इकडे आलो सही गर्दी करून टाकली.
असे सगळे नवीन नवीन पॅटर्न सुद्धा मिळत आहेत बघा. हे सगळे ऑनलाईन शो करत होते आणि हे आपल्याला मिळत आहे कापड बाजारमध्ये ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये.
हॅलो, हाय हाय का?
आला का?
दूसरा दिन हुआ, ऐसा कुछ ऐसा नहीं है.
मैं थोड़ा कम करके दे तो चलेगा.
नहीं, हाइट तो उतना ही आता है मैडम. ये क्या सिर्फ प्रेस का निशान होता है ना, वो ज़्यादा हो जाता है, तो उसकी वजह से ऊपर नीचे हो जाता है. आठ दो छः, दो आठ दो दस, एक ही पैटर्न के
आपका एड्रेस बोलो, हम यूट्यूब के लिए भी बनाते हैं.
है ना. ये है ना दीदी, बैग है ना अपना पूरा एड्रेस, मोबाइल फोन नंबर सब चीज़ है.
नहीं, आपके. <laughs>
बैग भी दे दूंगा थोड़ा.
अच्छा, ठीक आहे. यांच्याकडे या शॉपिंगला, नगरमध्ये आहे हे. मस्त आहे. कापड बाजारमध्ये खूप छान मटेरियल क्वालिटी वगैरे. आणि मला तर ड्रेस पर्सनली खूप आवडले, त्यामुळे मी शॉपिंगसुद्धा केलेली आहे इथे. नगरमध्ये कधी आलात किंवा नगरचेच तुम्ही असाल तर यांच्याकडे एकदा व्हिजिट द्या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नवीन नवीन पॅटर्नमध्ये सगळे कपडे आहेत इथे. हम्म?
कॉटन है क्या?
दिखा ना साइड से.
साइज कम आएगा, कमर में बैठेगा ना.
बाबांचं कष्ट बघा.
एकदा आलो ना. दे. हा बरं,
<laughs>
हा ना.
खाली उतरायचं.
भक्तांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. उत्तमोत्तम आणि भव्य देखाव्यांची परंपरा जपणारं अहमदनगरमधील एकमेव मंडळ श्री जय आनंद महावीर युवक मंडळ ट्रस्ट. मंडळानं यावर्षी साकारलाय एक भव्य ऐतिहासिक देखावा. शिवराज श्री गणेश भुतारे, भुतारे डेकोरेटर. लाईट व्यवस्था शोभा व्हिडिओ, ध्वनिमुद्रण शांती ऑडिओ, अहमदनगर.
ओ काय रे बेटा,
निवेदन प्रसाद वेरेकर.
पुरी देऊ का शेव मुरमुरे देऊ, काय करू? हा पुरी देऊ का शेव मुरमुरे?
ध्वनी
चालू द्या तुमचा.
स्वागत सुस्वागतम. Ahilya Nagar श्री तुषार गणपतीच्या विनम्र आवाहन करतो. जय आनंद महावीर युवक मंडळ ट्रस्ट आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. उत्तमोत्तम आणि भव्य देखाव्यांची परंपरा युवक मंडळ ट्रस्ट मंडळानं यावर्षी साकारला एक भव्य ऐतिहासिक देखावा. शिवराज्याभिषेक सोहळा.
हा, कुठं पुण्यातच आहे का निघाले? हा का, बरं.
मनू खाऊ खातो, खाऊ खातो. आता फिरून फिरून दमलोय, आता थोडीशी पोट पूजा चालू आहे. मी घेतलेली आहे पाणीपुरी आणि यांनी घेतलेली आहे भेळ आणि माणूस सुद्धा खातोय. चला या सर्वांनी पाणीपुरी खायला. काका टेस्ट खूप भारी होती, आम्हाला खूप आवडली पाणीपुरी आणि भेळ सुद्धा. आपण किती वर्षापासून करताय?
ही आता आमची तिसरी पिढी चालू.
तिसरी पिढी. बापरे, टेस्ट एकदम भारी आहे, आम्हाला खूप आवडली आणि आम्ही बारामतीवरून आलेलो आहोत तुमची पाणीपुरी खायला. मस्त वाटली टेस्ट. आणि आपलं ऍड्रेस सांगा थोडंसं आमच्या फॅमिलीला.
आमची एक गाडी सिद्धिबागेत असते, ती पहिल्यापासून तिथंच आहे.
हम्म हा अच्छा, हा हा हा
आणि एक गाडी माणिक चौकात मुलगा असतो तिथं एक असते, अहमदनगर शहराच्या मध्यवस्तीत माणिक चौकात.
अच्छा ठीक आहे. सगळ्यांनी एक वेळ नक्की भेट द्या, खूप छान आहे. आता हे गजबट गजबजाट चालू आहे म्हणजे सगळं गणपतीचा आवाज वगैरे, पण तुम्ही एकदा नक्की भेट द्या. हा काकांच्या इथे चाटचा बोर्ड आहे बघा, खूप छान. मला तर खूप टेस्ट आवडली. ही त्यांची स्पेशालिटी आहे, म्हणजे ह्यावरती जो त्यांनी मसाला टाकलाय ना तो त्यांनी घरी बनवलेला आहे.
हो.
चाट मसाला वगैरे नाही ना वापरत तुम्ही?
नाही, घरचा मसाला आहे.
तुमचा घरचा आहे का? अच्छा ठीक आहे, टेस्ट करून बघते आता मी.
खूप लागणाऱ्या सोन्याला.
हम्म मस्त आहे. तुम्हाला कशी वाटली टेस्ट?
गोदावरी, सरस्वती, कावेरी यासारख्या सप्त नद्यांमधून आणलेल्या कलवंतांची.
मस्त आहे ना? असा हा समोरचा एरिया आहे बघा. तुम्हाला इथे आल्यानंतर काकांचं लगेच दिसून येईल.
मंगळोच्चार झाला.
खूप भारी टेस्ट आहे. समोर काय आहे? रॉयल फर्निचर आहे ना? रॉयल फर्निचरच्या एकदम समोर ह्यांचा एक छोटासा स्टॉल आहे काकांचा आणि मराठी माणूस आहे, आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा आहे मित्रांनो, नक्की या एक वेळी. काका, तुम्ही तीन वर्ष म्हणताय तर कुठनं सुरुवात झाली?
तीन वर्ष नाही, ती तीस पिढ्यांची.
तीन तिसरी पिढी. अच्छा, तिसरी पिढी. कसं कसं
हो, आता मा- हे माझ्या वडिलांचं नाव आहे प्रभाकर, त्यांच्या नावावरच आमचा बिझनेस चालू आहे.
हे बघा.
आणि हा- हे त्यांनी स्थापन केलेली आहे भेळीची गाडी.
अच्छा,
त्यावेळेस पाच पैसे दहा पैशाला भेळ विकायचे ते, तेव्हापासून आमची गाडी आहे अहमदनगर मराठा.
बापरे. <laughs> आणि हा
आणि त्याच्यानंतर मी केलं, वडिलांनी केलं, वडिलांनंतर मी करतोय.
हा
आता माझे मुलं शिक्षण घेऊन बी हा व्यवसाय करतायत.
हे करतायत करतायत म्हणजे चांगली सेवा पण करताय तुम्ही आणि टेस्ट पण आम्हाला खूप भारी खायला भेटतीये, त्यामुळे तुमचे आभारी आहोत आम्ही. <laughs> चला, आपल्या चॅनलला सुद्धा लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
चला.
मंगेश.
तर अशा पद्धतीने मी आज तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये पूर्ण अहिल्यानगर दाखवलेलं आहे. म्हणजे मला जेवढं जमलं तेवढं तरी मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पाहायला मिळतील, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता मी इथेच थांबते. Bye bye, take care, good night.